नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो चव्हाण गोट फार्ममध्ये, नारायण अ, नारायणगावांमध्ये आणि आपल्यासोबत आहेत Prakash Chavan. तुम्ही हा फार्म बघू शकता, एकदम निसर्गाच्या सानिध्यात अ, सरांनी बनवला आहे. साईडला तळं आहे, इकडे डोंगर आहेत आणि आपला हा छोटासा फार्म त्यांनी बनवला आहे. काम करतात हे ना सर, प्युअर बिटलमध्ये काम करतात आणि सर ट्रेडिंग पण करतात आणि चांगले पक अ, पशुपक्षी अ, लोकांना प्रोव्हाइड क शेतकऱ्यांना देतात आणि त्यांनी चांगलं नाव कमवलं या क्षे- क्षेत्रात.
हो.
सर, आपण या फार्मवर नियोजन कसं करतो, म्हणजे अ, खाद्य नियोजन, पाण्याचं नियोजन?
हम्म. तर आपण आज जे आपले तरुण वर्ग आहे किंवा जे तरुण आपले शेळी पालक आहेत त्यांना आपण आज प्रत्यक्षात दाखवा दाखवूया की जे आपलं पाण्याचं नियोजन असतं, शेळी पा शेळी पालनामध्ये पाण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पाणी शेळीला योग्य आणि स्वच्छ गेलं पाहिजे. त्यामध्ये शेळीचं रोज आपण जे पाण्याचं त्यांचं भांड आहे ते चांगल्या प्रतीचं स्वच्छ करून या स्वरूपाचं त्यांना पाणी रोजच्या रोज फ्रेश गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे, बरोबर. हम्म. हम्म. ओके.
तर आपण जी शेळीला गोठ्याची रचना करतो तर आपण आता प्रत्येकाने प्रत्येकाच्या बजेटनुसार गोठ्याची रचना केली पाहिजे.
हम्म.
त्यानुसार शेळीला सावली यायचं असेल तर शेळी पावसाचं ऊन वारापासून संरक्षण हवं असेल तर वरती आपण पत्र्याचं शेड केलं पाहिजे.
शेड बरोबर.
ज्या वेळेस शेळीला थंडीचे दिवस आहेत, उन्हाळ्यामध्ये फिरायचे, त्यावेळेस आपण शेळीला मोकळा स्पेस आपण इकडे पाहू शकता, मोकळा जो स्पेस आहे तो मोकळा स्पेस या स्वरूपाचा हवा.
हम्म. बाहेर. हम्म.
नंतर उन्हाळ्यामध्ये निसर्ग निसर्गाची सावली हवी असेल, ज्यावेळेस आपल्या शेळ्यांना आपण एक चांगलं छानसं वडाचं झाड आपण आपल्या फार्ममध्ये लावलं पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये त्याची चांगली सावली होईल.
गुड. हां.
आणि शिवाय त्याचा एक फायदा आहे, जे पडणारे त्याचे पानं आहेत, ज्याचे जे छोटे छोटे फळं असतात ते आपल्या शरीराला सुद्धा चांगल्या प्रकारे काम येतील.
हम्म. ओके.
अशा स्वरूपात शेतकरी बांधवांनी चांगल्या प्रकारे गोठ्याचं नियोजन केलं पाहिजे. आपण शेळ्यांना जो क्वारंटाईन एखादी शेळी आजारी वगैरे असेल तर त्या साईडला एक आपण कप्पा बनवलेला आहे, पिल्लांचं संगोपन आहे ते सुद्धा आपण आज फार्मर जे आहेत आपले त्यांना आपण पिल्लांचं संगोपन सुद्धा दाखवूया. सर, करायचंय प्रॉपर माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचली सर तर ते या कामामध्ये यशस्वी होतात.
हम्म. हम्म.
पिल्लांचं सो
पिल्लांचं संगोपन बघा, इथे सरांनी खूप सुंदर पिल्लांचं संगोपन केलंय. त्यांच्यासाठी वेगळा पिंजरा बनवलाय, पे-, वेगळी जागा बनवली, त्यात फक्त पिल्ले राहतात, जेणेकरून मोठ्या शेळ्या शेळ्या त्यांना मारू नये आणि त्यांना काही इजा होऊ नये. बरोबर सर?
हो,
त्यानंतर आजारी शेळ्यांसाठी सरांनी इथं, अ, वेगळा कप्पा बनवून ठेवलाय, जेणेकरून त्यांच्या आजारांमुळे दुसऱ्या शेळ्या आजारी होऊ नये किंवा त्यांना इजा होऊ नये.
या स्वरूपाचं आपण जर नियोजन केलं, कारण जे शेळी आजारी आहे त्याच्यामुळं रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याचे चान्सेस खूप असतात, त्या शेळीला शक्यतो आपण क्वारंटाईन केलं पाहिजे.
हम्म.
या स्वरूपाचं नियोजन आपण आपल्या फार्मवरती प्रत्येक केलं पाहिजे. आपल्या ज्या गो गोठा असतो त्यामध्ये एक आपली खोली बनवली पाहिजे, जे त्या खोलीमध्ये खाद्याचं नियोजन असेल, खुराकाचं नियोजन असेल, आपण त्या खोलीमधून करू शकतो. लहान पिल्लं ज्या जन्मतात त्या पिल्लांना आपण काय स्वरूपाचं काय स्वरूपाचं सांभाळणूक केली पाहिजे. त्यासाठी ज्यावेळेस पिल्लं जन्मतात त्यावेळेस लोक काय करतात, माणसं काय करतात, त्यावेळेस त्याला जमिनीवर वगैरे सोडतात. परंतु या या स्वरूपाचं तुम्ही स्ट्रक्चर बनवलं गेलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांची लघवी जी संडास विष्ठा असते ती त्या जाळीमधून खाली पडते आणि माती खाणार नाही.
हम्म. आणि ते माती खाणार नाहीत. बरोबर सर? माती खाणार नाही, ते सगळ्यात महत्त्वाचं.
त्यासाठी तुम्ही या स्वरूपाचं एक स्ट्रक्चर बनवलं गेलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
अ, सर आता तुम्ही सांगा की आपण शेळी निवडताना, समज आता एखादा आपण शेतकरी आलाय, नवीन शेतकरी आहे, ठीक आहे, तर शेळी निवडताना एक शेळी कशी असावी?
सर अगदी थोडक्यात सांगायचं, आपण जर बिटलचं शेळीपालन केलं तर लक्षात ठेवा, हिचं जे बॉडी स्ट्रक्चर आहे खूप जबरदस्त आहे.
हम्म. ओके. हम्म.
आता या उपाशी पोटीवर शेळ्या आहेत तरी कानाची लेंथ यांची पाहू शकता तुम्ही, जे रोमन नोज आहे ते सुद्धा पाहू शकता.
हम्म. हम्म.
असा स्पंज शेळीला हवा, म्हणजे रोमन नोज हवं शेळीचं, लांब ठेवण हवी, बोन साईज स्ट्रॉंग हवी, जेणेकरून आपल्याला आपल्या शेळीचे पिल्लं हे चांगल्या प्रतीची पडले पाहिजेत, ही आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची.
हम्म. हम्म. ओके,
त्यासाठी शेळी मोठ्या स्ट्रक्चरमध्ये हवी.
ठीक आहे. अ, त्याच्यानंतर सर आपण अ, पूर्ण बंदिस्त शेळीपालन केलं पाहिजे की अर्धबंदिस्त शेळीपालन केलं पाहिजे? कारण की जे नवीन शेतकरी व- वर्ग आहे त्यांना सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की पूर्ण बंदिस्त करायचं, अर्धबंदिस्त करायचं, नक्की काय करायचं?
शक्यतो सर शक्यतो शेळी हा एक म्हणजे थोडक्यात निसर्गाच्या सानिध्यात जगायला शेळीला आवडतं, नैसर्गिक प्राणी आहे, त्यामुळे शेळीला शक्यतो फिरसी शेळीपालन मी तर म्हणतो एक नंबर राहील.
हम्म.
परंतु ज्याला शक्य आहे त्यांनी अर्धबंदिस्त केलं तरी चालेल, परंतु तिला फिरण्यासाठी चांगल्या मोठा स्पेस त्यांनी फार्मवरती आपला केला पाहिजे.
ओके, ठीक आहे सर. अ, सर आपण पिल्लांचं संगोपन कसं केलं पाहिजे आणि पिल्लं कशी जपली पाहिजे, काय सांगाल तुम्ही ह्याच्याबद्दल?
पिल्ला पिल्लांचं संगोपन असं आहे सर, या आपण तुम्हाला थोडक्यात मेडिसिन आहे तिथंच आपण समजून सांगू. ज्यावेळेस आपली शेळी विती त्यावेळेस ज्यावेळेस पिल्लं होतात त्यावेळेस शक्यतो त्यांना पोटाचे आकार जास्त म्हणजे आजार जास्त होतात, त्यावेळेस पॉवर जेल वगैरे औषध असतं त्यासाठी जुलाबासाठी वापरलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि शेळी वेल्यानंतर काही दिवस दहा ते पाच दिवस दोन दोन एम एल ग्राय पावडर पिल्लाला पाजलं पाहिजे.
ओके सर, एकदा परत नाव सांगा आपल्या प्रेक्षकांना, कोणती पावडर पाजली पाहिजे?
आपण ग्राय पावडर मिळतं जे आपण लहान मुलांना सुद्धा देतो, ग्राय पावडर शेळीच्या पिल्लाला दोन दोन एम एल दहा दिवस आपण दिलं तर पचनक्रिया चांगल्या प्रकारे सुधारते त्याची आणि पिल्लाचे जुलाब होण्यापासून पिल्लू वाचतं.
हम्म.
त्यामुळे ग्राय पावडर प्रत्येक ग्राहकाने त्या पिल्लाला दिलं पाहिजे दहा दिवस.
ठीक आहे. अ, सर आता जरा खाद्याबद्दल सांगा, शेळी जेव्हा गाभण असेल तेव्हा तिला काय खायला दिलं पाहिजे आणि काय दिलं नाही पाहिजे? म्हणजे आपण असं ऐकतो की जास्त उष्ण पदार्थ दिल्यामुळे शेळी परतते, तर ते गोष्टी अ, टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
ज्यावेळी शेळी गाभण असते सर त्या तीन महिन्याच्या नंतर शेळीची गर्भाची वाढ ही थोडीशी झपाट्याने होते, त्यावेळेस तिला योग्य ते आहार गेला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यामध्ये विविध प्रकारचे प्रोटीन गेले पाहिजे, कॅल्शियम गेलं पाहिजे, लोह गेलं पाहिजे, जेणेकरून जर चाऱ्यामध्ये तुमचं एकच प्रकारचा चारा असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मेडिकलमधून बोरट्रॉन भेटतं, त्यामध्ये काही कॅल्शियम कॅल्शियम असेल, मल्टीस्टार असेल, हे व्हिटॅमिनचे काही जे डोस असतात, सप्लिमेंट असतात, ते तुम्ही एक प्रकारचा चारा असेल तर ते तुम्ही मेडिकलमधून त्या औषधांमार्फत ते पूर्तता करू शकता.
हम्म, हम्म, हम्म. सप्लिमेंट्स दिले पाहिजे.
चांगल्या प्रकारचे तुम्ही आहार दिला आणि चांगल्या प्रकारचं प्रकारचं त्यांना ते तुम्ही औषध वगैरे दिले तर शंभर टक्के तुमचं पिल्लू चांगल्या प्रकारचं जन्मन.
हम्म, हम्म. हम्म.
समजा तुम्ही ह्या गोष्टी जर पासून म्हणजे तुम्ही केलं नाही तर ते पिल्लू जे आहे जन्मणारं ते शक्यतो असं पाय वाकडे तिकडे होतात, कुपोषित ह्या गोष्टी होतात.
हम्म. बरोबर.
त्यामुळं प्रत्येक ग्राहकाने किंवा प्रत्येक शेतकऱ्याने या गोष्टी लक्षात घेऊन कामकाज केलं पाहिजे.
शेतकऱ्यांना. सर आता आपण अ, एक सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, आपण कुठलाही व्यवसाय का करतो आपल्या इकॉनॉमिक्ससाठी. एकदा शेळीचं इकॉनॉमिक्स समजावं, म्हणजे आपण ह्याच्यातून फायदा कसा घेऊ शकतो आणि कोणत्या गोष्टीत जास्त फायदा आहे.
तर मला एक सांगायचं आहे आवर्जून, ज्या शेतकऱ्याची परिस्थिती नॉर्मल आहे, प्रत्येकजण बिटल कामकाज करू शकत नाही सर, प्रत्येकाची परिस्थिती कशी असते आपण सांगू शकत नाही, परंतु कामकाज करताना एक लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही जरी उस्मानाबादी शेळीला जरी बिटलचा बिटलचा ब्रिडर क्रॉस केला तरी सुद्धा चांगला प्रतीचं तुमची वजनावर भेटेल आणि मार्केटमध्ये तुम्हाला चांगल्या प्रतीचा भाव भेटेल.
हम्म. बरोबर. बरोबर. क्रॉसिंगमध्ये पण खूप फायदा, बरोबर. हम्म.
ज्या शेतकऱ्याची नॉर्मल परिस्थिती त्यांनी हे हे जरी सूत्र हाताळलं तरी त्याला चांगल्या प्रतीचं उत्पन्न भेटेल.
हम्म.
शिवाय मग नंतर हळूहळू तुम्ही बिटलमध्ये डेव्हलप व्हायचं. बिटल ही प्रजाती अशी आहे सर, मी वारंवार सांगतो, कारण तिचं वजनवाढ वगैरे चांगलं आहे, साहजिकच वजनवाढ चांगली झाली तर आपल्या पैशामध्ये सुद्धा वाढ होणार आहे.
बरोबर.
त्यामुळं हळूहळू प्रत्येक शेतकऱ्यांनी एक टार्गेट ठेवायचं पुढं.
हम्म.
आपण आज जरी छोटी सुरुवात केली तरी आपण एका मोठ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपण बिटलमध्ये कामकाज चालू करायचं.
आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की त्यांना कशासाठी काम करायचंय, म्हणजे त्यांना ब्रीडिंगमध्ये काम करायचंय, मीट पर्पजसाठी काम करायचंय, बरोबर सर?
कारण आज आपण कामकाज करताना प्रत्येक शेतकऱ्याने सोशल मीडियाचा सुद्धा चांगल्या प्रकारे वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला कटिंग रेटपेक्षा सोशल मीडियावर हजार ते पंधराशे रुपयाला ते जनावर जास्त विकलं जातं, शिवाय ते जनावर तुमचं पाळलं जातं, हा त्याच्यामध्ये एक प्लस पॉईंट आहे.
बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांनी सोशल मीडियाचा चांगल्या प्रकारे वापर करायचा आहे.
हम्म.
आपण जसं आपले फोटो वगैरे सोशल मीडियावर सोडतो, त्याला लाईक कमेंटची अपेक्षा करतो, त्याचप्रमाणे तुम्ही जर आपले जनावर सुद्धा सोशल मीडियावर अपलोड केले तर तुम्हाला ज्या ग्राहकाला माल हवा आहे त्या ग्राहकापर्यंत तुम्ही जर पोहोचले तर साहजिक तुमच्या जनावरांचा भाव दोन हजार हजार पाचशे पंधराशे जास्त भेटेल, शिवाय ते जनावर कापायला जाणार नाही, हा तुमचा एक प्लस पॉईंट राहील.
ठीक आहे, आज आपल्यासोबत होते Prakash Chavan सर आणि त्यांनी आपल्याला खूप सुंदर माहिती दिली आहे. सरांचे आभार आपल्या आपल्याला एवढा अमूल्य वेळ दिल्यासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.